नमस्कार, आज शिकणार आहोत सुपारीपासून खूपच सोप्यात सोपी पद्धतीची रांगोळी. ज्याला येत नसेल त्यांच्यासाठी खास व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, आपल्याला प्लेट किंवा असं बाऊल ठेवून गोल आखून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि काढून घ्यायचं आहे. नंतर हे बघा, ह्या सुपारीने आपण सुंदर अशी रांगोळी शिकणार आहोत. हे बघा, निशाण पाडून घ्यायचं आहे आजूबाजू असं. ज्याला येत नसेल त्याच्यासाठी खास व्हिडिओ आहे. अशा निशाण पाडल्यानंतर आपल्याला समोर ना सुपारी ठेवायची आणि वरून रांगोळी टाकायची. हे बघा किती सोपी पद्धत आहे, कोणालाही येईल, अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. खूप सुंदर अशी आपण रांगोळी काढणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. हे बघा, फक्त वरून आपल्याला रांगोळी टाकत जायची आणि इथून रेष ओढून घ्यायची. सगळीकडं आपण रेषा ओढून घेणार आहे अशा पद्धतीने. बघू शकता किती सोपी रांगोळी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. ज्याला अगदी येतच नसेल त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. हे बघा, असं गोल करून घ्यायचं आहे आपल्या सुपारीच्या मधून आणि अजून आपल्याला मध्यभागी ठेवून अशी सुपारीवर रांगोळी काढून हे बघा अशा पद्धतीने मध्ये डिझाईन काढून घ्यायची आहे रेषांची. इझिली तुम्हाला येईल, नक्की ट्राय करा तुम्ही पण. बेसिक पद्धतीने मी शिकवते, सोप्यात सोपी पद्धत, नक्कीच ट्राय करा. दिसायला कठीण आहे पण खूपच सोपी पद्धत आहे. मध्येही आपण बघा तो डॉट होता तिथं आपण रांगोळी टाकून टिपके पाडून घेतले. हे बघा, सेंटर बघून आपल्याला पान काढून घ्यायचं आहे. नंतर हे बघा कलर टाकून घ्यायचा आहे. बोटाने गोल केल्यानंतर त्याच्यातही आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे. नंतर बघा पानांच्या वरती ठिपक्यांनी छोटे छोटे डॉट टाकून घेऊया आपण. इझिली बघा कोणालाही येईल. मी सोप्यात सोपी पद्धतीने मी शिकवायचा प्रयत्न करते, तुम्हाला नक्की येईल. अशा पद्धतीने बघा हे गोल करून याच्यात दुसरा कलर टाकूया. बोटाने थोडंसं गोल करून आपल्याला हे बघा इथून आपल्याला डॉटमध्ये घ्यायचं आहे गोल आकार. हे बघा, आणि त्याच्या सेंटरमध्ये आपल्याला सुपारी ठेवून वरती रांगोळी टाकून घ्यायची. वापस सेम त्या पद्धतीने आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, नक्की ट्राय करा, खूपच सोपी पद्धत आहे.
ज्या कोणाला येतच नसेल अगदी रांगोळी, तर अशा पद्धतीने तुम्ही रांगोळी काढू शकता. हे बघा, डॉट आहे तिथं मी थोडीशी रांगोळी टाकून आजूबाजू डॉट काढून घेतला आहे. हे बघा, मध्यभागाने आपण पान काढून घेणार आहे. नंतर वापस आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. इथं लाल आणि इथं आपल्याला ब्लू कलर भरला आहे मी. थोडंसं बोटाने गोल करून अजून आपल्याला कलर टाकण्यासाठी याच्यात थोडा विरुद्ध आणि याच्यात थोडा विरुद्ध कलर टाकून घ्यायचा आहे. आणि मधीही आपल्याला गुलाबी कलर किंवा तुमचा आवडता कलर टाकू शकता. हे बघा, चुटकीने आपल्याला डॉट, छोटे छोटे डॉट पाडून घ्यायचं आहे. खूपच बेसिक पद्धत आहे, सोप्यात सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. माझे भरपूर व्हिडिओ आहे JL रंगोलीवर, नक्की जा बघा, सबस्क्राईब करून ठेवा. रेषा कशा ओढायच्या, चुटकीने डॉट कसे टाकायचे, भरपूर व्हिडिओ आहे. डबल रेषा रांगोळी किंवा एका बोटाने फूल कसं तयार करायचं, असे भरपूर व्हिडिओ आहेत. हे बघा, सेम त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, रेषा टाकून घ्यायच्या आहेत. खूपच सोपी पद्धत आहे, सोप्यात सोपी, नक्की ट्राय करा. हे बघा, जो डॉट आहे ना त्याला मी गोल करून व्हाईट रांगोळी टाकून घेतली. नंतर बघा, आपल्या सुपारीच्या गोलमध्ये कलर टाकून घ्यायचा आहे. तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. बोटाने गोल करून वापस त्याच्यामध्ये त्याचा विरुद्ध कलर टाकून घ्यायचा आहे. पहिले आपल्याला झाकण ठेवून गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मध्यभागी मी सुपारी ठेवून मग रांगोळी टाकते. वापस त्याच पद्धतीने रेषा ओढून घ्यायच्या आहे आपल्याला. नंतर हे बघा, मी मध्यभागावरून रेष घेऊन पानाचा आकार दिला आहे. बोटाने थोडंसं गोल करून म्हणजे आपल्याला दुसरा कलर टाकता येईल. अशा पद्धतीने बघा, वापस आपल्याला व्हाईट रांगोळी टाकून घ्यायची डॉटवर, दुसरा कलर टाकून हे बघा पानांवरती डॉट टाकून घ्यायचा आहे.
दिसायला खूप कठीण वाटते पण खूप सोपी Rangoli आहे, खूप शुभ असते ही Rangoli. नक्की काढा दिवाळीला किंवा पूजेच्या दिवशी, सणावाराला नक्की ट्राय करा तुम्ही. त्याच्यामध्ये आपण आडव्या अजून रेषा सगळ्या याच्यात टाकून घेणार आहेत अशा पद्धतीने. भरपूर व्हिडिओ आहेत माझे शिकवण्यासाठी, नक्की ट्राय करा. आणि Instagramवर पण माझी ID आहे JL Rangoli, नक्की जा बघा. हे बघा अशा पद्धतीने रेषा ओढून घेणार आहे आपण आडव्या सगळीकडं. सोप्यात सोपी पद्धतीने मी व्हिडिओ आणते म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा जा. हे बघा इथून गोल करून वापस आपल्याला गोल करून मध्यभागी सुपारी ठेवून नंतर पानाचा आकार द्यायचा आहे, नंतर कलर टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीने बोटाने गोल करायचं आहे, नंतर विरुद्ध कलर टाकायचा आहे. वापस ते डॉट आहे त्याच्यामध्ये व्हाईट रांगोळी टाकून आपल्याला थोडं बोटाने गोल करून वापस आपल्याला दुसरा कलर टाकायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्या आजूबाजू ठिपके मारून घ्यायचे आपल्याला चुटकीने. हे बघा अशा पद्धतीने सेम आपण तसेच पानांवर डॉट पाडून घेणार आहेत. रेषा मारून आपल्याला आडव्या रेषा मारून घ्यायच्या वापस.
हे बघा, रेषवरूनच गोल घ्यायचं आहे. नंतर मध्यभागी सुपारी टाकून आपल्याला असा पानाचा आकार करून घ्यायचा आहे. नंतर कलर भरायचा आहे. मी वापस वापस का सांगते, तुम्हाला यायला पाहिजे म्हणून, कारण खूप कठीण नाही ती रांगोळी, सोपीच आहे. तुम्हाला कठीण वाटत असेल पण खूपच इझिली तुम्ही काढू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. चुटकीने Rangoli कशी धरायची व सोडायची तो पण व्हिडिओ आहे माझा, नक्की पहा. रेषा कशा ओढायच्या व डबल रेषा कशा काढायच्या सगळे व्हिडिओ माझे शिकवण्याचे. सेम त्या पद्धतीने आपण करून घेणार आहे. इथंही पूर्ण व्हिडिओ बघा, भरपूर व्हिडिओ अजून. सगळीकडं आपण तसंच करून घेतलंय.
माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, मध्यभागी आपण सुपारी ठेवून पानाचे आकार काढून घेणार आहेत अशा पद्धतीने. बघा, भरपूर शिकवण्याचे मी व्हिडिओ आणणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. सबस्क्राईब करून ठेवा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ, शिकवण्याची पद्धत. ज्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्यांना thank you, धन्यवाद. हे बघा, कलर टाकून घेतल्यानंतर बोटाने गोल करून घेतल्यानंतर आता आपण विरुद्ध कलर टाकणार आहे त्याच्यामध्ये. मी निळा कलर टाकून घेते. पानांमध्येही कलर भरून घेऊया आपण, हाफ कलर. वरती आपण रेड कलर भरूया, लाल कलर. हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर ही सुपारी मी वापरली आहे, पूर्ण दाखवलं आहे. नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. Thank you आणि धन्यवाद.